डोंबिवली शहराचा विकास झपाट्याने होतोय, पण शहरातील रस्त्यांची अवस्था मात्र दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. फडके रोड, आयरेगाव, MIDC परिसर आणि स्टेशन रोड या भागात सर्वाधिक खड्डे पडलेले आहेत. रस्त्यांसाठी, रस्ते दुरुस्तीसाठी दरवर्षी कोट्यावधींचा निधी येतो. निधी खर्च होऊन बिलं देखील निघतात, पण तरीही रस्त्याला दरवर्षी खड्डे मात्र पडतच राहतात. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमागील खरे कारण काय, प्रत्यक्ष डोंबिवलीकरांकडूनच ऐका.
आता डोंबिवलीतला हा एक रस्ता नाही तर सगळ्याच रस्त्यांची क्वालिटी आता खरं तर म्हणूनही इतकी बेकार झालेली आहे. पण आता ही क्वालिटी कशावर ठरवायची हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. तुम्ही रस्त्याच्या तयार करताना जे काही मटेरियल वापरता, हे मटेरियल इतक्या जलद गतीनं उखडलं जाऊ शकतं का? तुमची बिल्डिंग जर 50-100 वर्ष टिकते तर तुमचा रस्ता 4 वर्ष पण टिकू शकत नाही. म्हणजे त्याची जी तुमची प्रोसिजर आहे बनवण्याची ती वरवरची आहे, हे 100% आहे. मग आता याच्यासाठी तुम्ही फक्त त्या कॉन्ट्रॅक्टरला जबाबदार धरणार का? नाही, कारण याच्यामध्ये तुम्ही त्याला किती देताय, तुम्ही त्याच्यासाठी KDMC किती खर्च करतेय, त्यांना क्वालिटी हवी आहे का त्यांना परत परत ते काम हवंय, हे सगळंच अवलंबून आहे ना. तेव्हा आता हा सगळा वरिष्ठांनी विचार करायचा आहे की जनतेचं सुख बघायचंय की आपलं सुख बघायचंय.
निवडणुका आल्या की रस्त्यांवर कामाची लगबग सुरू होते. मतदारांवर प्रभाव टाकण्याचा हा एक प्रभावी प्रयत्न, पण निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून सुरू असलेल्या अशा कामांवर सामान्य डोंबिवलीकर मात्र चांगलेच संतापलेत.
निवडणुका आल्या म्हणून काम करायचं असेल तर त्या काम करण्याला मी काडी मात्र किंमत देत नाही. कारण लोक इथे आपलं जन्म घेतल्यापासून 100 वर्षापर्यंत आयुष्य झालं तर 100 वर्ष राहत आहेत. तुमच्या 5-5 वर्षाचं काय आयुष्य त्यांचं त्यांना बोनस मिळत नाहीये. त्यांना 100 वर्ष टिकणारं जरी तुम्ही देऊ शकत नसला तरी 50 वर्ष टिकणारं तुम्ही दिलं तर त्याच्यात आनंद आहे. तुम्ही निवडणुकांसाठी जर काही करत असाल तर याला काहीही अर्थ, मी नागरिक म्हणून मी जर म्हटलं तर काही अर्थ नाही.
कारण हे महत्वाचं आहे, म्हणजे हे सार्वजनिक जे आपले टॅक्स वगैरे जातात त्याच्यातनं हे सगळं व्हायलाच पाहिजे. आणि मी सांगितलं त्यामुळे वृद्धांना जास्त त्रास होतो. आणि आता आम्ही बघतोय ते आलंय म्हणून बाकडी ठेवतायत, सगळं करतायत, पण एरवी कोणी लक्ष देत नाही. ते निवडणुका जवळ आल्यावरच हे सगळं चालू होतं.
रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे अपघात तर होतातच, पण रस्त्यावरील धुळीमुळे स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. खड्ड्यातून वाट काढत घरी पोहोचण्यासाठी सामान्य डोंबिवलीकरांची मोठी दमछाक होते. यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी सामान्य नागरिक करतायत.
आणि त्यातल्या तेवढे धूळ उडते की आमच्या दुकानवाल्यांनी पण काय करायचं, सगळीकडे धुळच धूळ. आणि खड्ड्यांमुळे 2-3 ऍक्सिडेंट पण झाले. आता गेल्या वीक मध्ये पण 2 ऍक्सिडेंट झाले, नवरा बायको पण पडले. आणि त्यानंतर धुळच एवढी की डोळ्यांमध्ये पाणी आणि पूर्ण लाल होणे, ते सुद्धा आजार पण वाढले.
आता निवडणुकांच्या नावाखाली फक्त ते येतात, तेवढा पुरतं फक्त ते साफसफाईसाठी दोन चार माणसं लावतात, तेवढा पुरतं आणि साफसफाई झाली नाही झाली का परत जसं आहे तसंच तसं. आता त्याला नाही म्हटलं तर दिवाळीच्या आधीपासून बोलताय की करणार करणार म्हणून, पण अजून ते काहीच मनावर घेत नाही.
रस्त्यावरील खड्ड्यांमुळे मणक्याचे आजार वाढतात, त्याचसोबत रिक्षा, दुचाकी, कार या गाड्यांचे मोठे नुकसान होत आहे. हा भुर्दंड लोकांना सहन करावा लागतोय. शहरात वाहतुकीवरील ताण कमी करण्याचे महत्त्वाचे काम रिक्षा चालक करत असतात. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे रिक्षाच्या मेंटेनन्समध्ये वाढ होते. रिक्षावर उदरनिर्वाह चालवणाऱ्या रिक्षा चालकांच्या कुटुंबावर याचा प्रतिकूल परिणाम होतोय.
त्यामुळे मेंटेनन्स वाढत निघाला. मेंटेनन्स वाढल्यामुळे जरी भाडं आपण दिवसाला 500-500 रुपये किंवा 1000 रुपये कमवले तरी पण त्याचा वर्षाचा, महिन्याचा जर तुम्ही हे बघाल, खर्च बघा, तर त्याचा 50% खर्च मेंटेनन्सवरती येतो.
आती है, मतलब गाड़ी में काम बढ़ जाता है, शरीर में तकलीफ होती है और क्या बताएं। बिल्कुल भी नहीं है, बिल्कुल भी नहीं है केडीएमसी का ध्यान। हम तो हर साल ही प्रॉब्लम झेलते हैं, हर साल का काम है ये, अभी तक कुछ भी नहीं हुआ।